मुंबईहून सुटलेल्या अवंतिका एक्सप्रेसमध्ये चाकू हल्ला, महिलेच्या हातापायावर वार. मुंबईतून सुटलेल्या अवंतिका एक्सप्रेसमध्ये एका प्रवासी महिलेवर चाकूने हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सदर महिला मुंबईहून इंदोरला आपल्या मुलांना आणण्यासाठी प्रवास करत होती. मात्र प्रवासादरम्यान तिचा तिच्या डब्यातील काही प्रवाशांशी वाद झाला आणि त्याचे पर्यवसान थेट हिंसक हल्ल्यात झाले. आणि याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मुंबईहून सुटलेल्या अवंतिका एक्सप्रेसमध्ये महिला प्रवास करत होती. तिच्या डब्यात असलेल्या लोकांसोबत महिलेचा वाद झाला. या वादातून तिला मारहाण करून तिच्या हातापायावर धारदार चाकूने वार करण्यात आले. या हल्ल्यात ती महिला गंभीर जखमी झाली असून तिला तातडीनं वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आलेल्या ही घटना घडल्यानंतर पालघर स्थानकात पोलिसांनी तात्काळ लक्ष घालून संबंधित प्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास सुरू करताच आरोपी हे वापी येथे असल्याची माहिती मिळाली आणि स्थानिक पोलिसांच्या मदतीने 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.